नमस्कार, आज पुन्हा तुमचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लक्ष्मी प्राप्ती व वृद्धीकरता आज आपण काही छोटे सोपे उपाय बघणार आहोत. काय आहेत ते उपाय, तर चला आपण पुढील व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत. हे आवडल्यास नक्की खाली जय माता लक्ष्मी असे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला आपण सुरुवात करूया स्वामींच्या आशीर्वादाने. श्री स्वामी समर्थ. घरात एक छोटासा फिश टँक नक्की ठेवा. 2. स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या ठेवू नका. नंबर 3. घरात कलश तर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहीत आहे का कधी बदलावे? तो कलश अमावस्या आणि पौर्णिमेला बदलावे. रोज झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्कीच स्पर्श करा, कारण तिच्या तळहातावर देवी लक्ष्मीचा वास असतो. नंबर 4. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नये. नंबर 5. सर्व बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवावे. नंबर 6. रोज प्रत्येक पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीची वाईट गोष्टी किंवा संकटेही दूर होतात आणि पतीची आर्थिक वृद्धी होते. नंबर 7. देवाला दिवा लावताना नेहमी 2 वाती करून लावाव्यात. नंबर 8. घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते. नंबर 9. महिलांनी बेसिनमध्ये खरकटी भांडी ठेवू नये, तसेच किचन ओटा पूर्ण साफ स्वच्छ करून ठेवावा. नंबर 10. सकाळी लवकर उठणे, पतीच्या अगोदर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर ते उठावे आणि घराची साफसफाई तसेच अंगणाची साफसफाई करावी. नंबर 11. घरात लक्ष्मीला आवडणारे lucky bamboo plant, snake plant यासारखी रोपे लावावे. नंबर 12. जेवणाची ताट तयार करताना कधीही 3 पोळ्या वाढू नये. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की आपले पूर्वज हेच सांगतात, कारण 3 पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढले जाते. नंबर 13. नॉर्मल दिवसांमध्ये 3 पोळी एकसाथ वाढू नये. नंबर 14. जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. नेहमी मुंग्यांना गव्हाचे पीठ आणि साखर मिक्स करून टाकावे, त्यामुळे धनवृद्धी होते. 15. बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधी कोणाच्या दारावर थाप मारावी लागू नये. नंबर 16. सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराच्या खिडक्या तसेच दरवाजे उघडे ठेवा. घरात कधी अंधार ठेवू नये. नंबर 17. धर्मशास्त्रात प्रातःकालच्या स्नानाला फार महत्त्व आहे, जे सकाळी 5 ते 6 दरम्यान केले जाते, त्याला देवस्नान असे म्हटले जाते. त्यामुळे घरात समृद्धी होते. नंबर 18. मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, त्यामुळे कामात अडथळे येतात.
नंबर 19. झोपताना पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये, याने मानसिकता आणि अस्वस्थता येऊ शकते. नंबर 20. कधीही घरातून बाहेर पडताना कचरा किंवा झाडू नका किंवा पाहुणे मंडळी बाहेर गेल्यावर लगेच झाडू मारू नका. नंबर 21. जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेलात तर अपघात तसेच आत्महत्यासारख्या घडणाऱ्या घटनांपासून, कोर्ट कचेरीपासून तुमचे संरक्षण होते, म्हणून रोज मंदिरात जाणे उत्तम आहे. 22. कर्ज काढून महागडे लग्न, मोठे चकमकीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी 30 गाड्या, डीजे, ढोल, ताशा वाजवल्याने कोणीही तुम्हाला अंबानी समजणार नाही. कितीही केलं तरी लोक पाठीमागे नावच ठेवतात. 23. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलांच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही आणि अशा महिलांपासून नेहमी आपण दूर राहावे. नंबर 24. नवरा बायकोने एकमेकांना जाणीव करून द्यावी की एकमेकांसाठी त्यांच्यासारखे या जगात कोणीच नाही. नंबर 25. दररोज संध्याकाळी घरात कापूर आणि 2 लवंगा आणि 1 वेलची नक्की जाळा. नंबर 26. समुद्रशास्त्राच्या नुसार ज्या पुरुषांची छाती रुंद असते व नाक लांब असते त्यांची खूप कमी वयामध्ये खूप जास्त प्रगती होते. नंबर 27. पोळी केल्यावर तवा नेहमी उभा व टांगलेला तवा, उलटा तवा कधीही ठेवू नये. नंबर 28. कपड्यांना छिद्र पडणे अथवा लवकर फाटणे, चपला एका बाजूला झिजणे हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत असे आहे, तरी त्यावेळेस त्या लगेच बदलाव्या. नंबर 29. जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते, पाठीमागे द्वेष करते, अशा स्त्रीपासून दूर राहावे आणि अशा महिलेला राहू बलवान असतो, त्यामुळे मनातील गोष्टी अशा महिलेला कधीही सांगू नका. नंबर 30. एका स्त्रीचे कुंकू किंवा मंगळसूत्र दुसऱ्या स्त्रीला कधीही देऊ नये किंवा दुसऱ्या कोणाकडूनही कधीही ते उधार घेऊ नये. नंबर 31. घरामध्ये तुळशीचे रोपे नक्की असावे, परंतु ते दरवाजासमोर नसून उत्तर पूर्व दिशेला असावे. नंबर 32. रात्री नखे कापल्याने आर्थिक तंगी येते, तसेच दाताने कधीही नखे कुरतडू नये, त्यामुळे दरिद्रता येते. नंबर 33. घरामध्ये आरडाओरडा किंवा किंचाळून कधीही बोलू नये. नंबर 34. जेवताना कधीही मीठ मागू नये, त्यामुळे गरिबी येते, तसेच आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. नंबर 35. कोणत्याही कारणाशिवाय दडपण जाणवत असेल तर कुणीतरी तुमच्यासाठी रडत आहे असे समजा. नंबर 36. कधीही मुख्य दरवाजासमोर चपलांचा ढीग मांडू नये. चपला व्यवस्थित ठेवाव्या किंवा त्या आतमध्ये ठेवाव्यात.
नंबर 37, घरातील झाडू हा नेहमी लोकांना दिसणार नाही अशा ठिकाणी आत ठेवावा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नये. धन्यवाद. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की राहो.